महाराजांनी आपल्या स्वतःच्या आयुष्यात एक देखील निवडणूक ते हरले नाही, निवडणूक ते हरले नाही, निवडणूक ते हरले नाही. सॉरी, मी ते राजकारणामुळे निवडणूक म्हणलं, ते लढाई हरले नाही, परंतु चुकून शब्द गेला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो.
देशात लवकरच लोकसभा निवडणुका जाहीर होणार असल्याने सर्व पक्ष जोमाने तयारीला लागले आहे. उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार हे देखील लोकसभेसाठी प्रचंड मेहनत घेत आहे. दरम्यान लोकसभेचे वारे डोक्यात असल्याने अजित पवारांच्या हातून मोठी घोडचूक घडल्याचे दिसून आले. शनिवारी वढू बुद्रुक येथील छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधी स्थळाच्या परिसरातील विकासकामांच्या भूमिपूजनावेळी भाषण करताना अजित पवार यांनी एक घोडचूक केली आहे. अजित पवार भाषणावेळी संभाजी महाराजांची प्रशंसा करत होते. तेव्हा भाषणाच्या ओघात अजित पवार यांनी म्हटले की छत्रपती संभाजी महाराज त्यांच्या आयुष्यात एकही निवडणूक हारले नाही. खरंतर संभाजी महाराज एकही लढाई हरले नाहीत असे अजितदादांना म्हणायचे होते, परंतु भाषणाच्या ओघात त्यांच्या तोंडातून लढाईऐवजी निवडणूक हा शब्द निघाला. त्यावेळी व्यासपीठावर बसलेल्या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लगेचच अजित पवार यांना चूक लक्षात आणून दिली. बघूयात कार्यक्रमात नक्की काय घडले आहे.
एक अभिमान वाटला पाहिजे अशा प्रकारचं काम त्या महाराजांच्या समाधीचं इथं झालं पाहिजे, स्मारकाचं इथं झालं पाहिजे. त्याचबरोबर महाराजांनी आपल्या स्वतःच्या आयुष्यात एक देखील निवडणूक ते हरले नाही अशा प्रकारचा इतिहास त्याच्यामध्ये आहे. आज हे महाराजांचं स्मारक होतं, ते नेहमीच प्रेरणादायी राहील. सॉरी, मी ते राजकारणामुळे निवडणूक म्हणलं, ते लढाई हरले नाही. काय लोकसभेच्या निवडणुका आल्या, निवडणुकीशिवाय काही कळत नाही. असंच नेहमी नेहमी अशा गोष्टी लक्षात आणून द्या. आणि मित्रांनो, ते एकही लढाई हरले नाही, परंतु चुकून शब्द गेला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो.